हॅलो नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. कशात सगळे? मजेत ना? तर मजेतच असलं पाहिजे. शुभ सकाळ झालेली आहे आणि आमची कामं बघा सगळे, काय विचारूच नका. हे बघा पसारा, चेतनला सुट्टी असली की चेतन पसारा काढत असतो. आणि आमच्याकडे खाऊन पिऊन मस्त खेळताय तिकडे. हे चेतनने काय रिकामी केले वाटतं भांडं. आमच्या अनामिकाने सगळं खाऊन झालेलं आहे आणि तिला इथे ठेवलंय. आता मी जरा बसा आणि आमची सगळी कामं चालू आहेत. जरा सगळं हे बघा आवरतोय आम्ही. आणि चेतनचं काय विचारू नका. चेतनचं कसं असतं ना, एकदा त्याने सुरू केलं ना का मग तो काही थांबत नाही. त्याला सांगते जरा कमी कर, तर चेतनने सगळ्या बघा भिंती भिंती वगैरे आहेत ना परत पुसून काढल्या सगळ्या सगळ्या. हे बघा, आणि हे बघा मी लादी पुसून हे बघा सगळं काढलंय. आमचं असंच असतं नेहमी. भिंती पुसल्या, परत चेतनने पूर्ण असं मस्त हे बघा वगैरे सगळं केलं. हे बघा पूर्ण. अनामिकाचा आता पिंजरा धुतोय चेतन. चेतनला सांगते झालं आता बस झालं, अंघोळ वगैरे करून घे जरा मस्तपैकी आता छानशी अशी. चेतन पाणी थोडंसं लाईटली ठेवू गरम व्हायला तुला आंघोळीला. हां तेच ना, हे पण धुवायला टाक दोन्ही, हे टीव्हीच्या वरचं पण आणि हे पण. मी कपडे अर्धे धुतले, बाकीचे सगळे कपडे धुतले वगैरे, मी माझं सगळं केलंय, सकाळचं आवरलंय. आता पटकन म्हटलं चेतनने पूर्ण फॅन वगैरे सगळं पुसून काढलं मस्त असं फॅन वगैरे सगळं चकाचक केलंय त्याने. फॅन पूर्ण ही भिंत वगैरे सगळं चेतनने पुसले. बघ दिसतंय तुम्हाला असं मस्त चकचकीत आतपर्यंत पुसलंय, तिकडपर्यंत पूर्ण. हे बघा असं. आणि मध्ये मध्ये कोण नाही कोण येत राहतं ना, त्याच्यामध्ये जरा चेतनचा वेळ गेला. दोघं तिघं जण आले, त्यात फोन आले, असं झालं चेतनचं. म्हणून ना <laughs> म्हणून मग त्याच्यामध्ये अजून उशीर झाला. तर चला आता झाडांना पण पाणी घातलं नाही हो अजून. हे बघा आता जरा घालून घेते मस्तपैकी झाडांना पाणी. झाडांना पाणी घालते. चेतन एक मग भरून पाणी दे ना जरा, घालू दे झाडांना पाणी. ते बघा बेल वाजली, बघितलं कोणतरी आलं परत.
सॉरी.
नाही नाही it's okay, बोलो.
अरे ये बोलता है वो इस पे स्टैम्प लगेगा.
हे बघा. तर अशी सगळी कामं चालू आहेत. आणि तुम्हाला दाखवते, काल चेतन मस्त डीमार्टला गेला होता, तर असा डब्बा घेऊन आलाय तेलाचा. आणि माझा हा पहिलावाला डब्बा आता संपत आलेला आहे, दिसतोय तुम्हाला. हे बघा तेलाचा डब्बा, म्हणजे थोडंसं आहे त्याच्यामध्ये तेल, एवढं एवढं असेल तोपर्यंत मी आणून ठेवते, कारण मला नाही जमत ते. मला ते असं जरा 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 वस्तू आणून दाखवायला अजिबात आवडत नाही, कारण कसं आहे एकदाच आणली ना की कसं ते वापरता पण येते, पुरते पण चांगली, म्हणून एकदाच आणून ठेवते. काय झालं ग? काय ओरडतीयेस तू? काय ओरडतीयेस सोना? का ओरडतेस तू? काय झालं, काय झालं तुझं? हा काय झालं, काय झालं? हा काय झालं पिलो? काय झालं तुला? हा काय झालं? हा ओरडते, हे ओरडते. आणि इकडे बघा आता तुम्ही म्हणाल हा कापूस कशातला आहे? हे बघा त्या उशांच्या आतमधला कापूस असतो ना, हे बघा तो काढलाय मी. हे बघा इकडे सुद्धा आणि इकडे सुद्धा, हे बघा असं काढून ठेवलाय. खोबरं आहेत ना धुवायला टाकलेत मी, ती धुवायची होती मला. गेलेल्या 4-5 दिवसापासून मी विचार करते आत्ता धुवेन आत्ता धुवेन, पण काय होतच नव्हतं धुवायला. तर म्हटलं चला आता वेळ मिळालाय तर आत्ता जरा धुवून टाकूया. मग त्यांना पण धुवून टाकलं मी. बघा कामं म्हटलेला का कुठे वेळ जातोय समजत नाही. चेतन ये ना, चेतनला सांगते केळं तरी खाऊन घे, बघा येतोय का चेतन. आणि असे कपडे तिकडे जरा हे बघा, तर मग काय म्हणतात ते जरा घड्या वगैरे घालायच्यात सगळ्या.
आणि हां तेच माझं मगाशी झाडांना पाणी घालायचं राहिलं, अमित आला ना मग राहून गेलं. आणि जरा म्हणून मग मी एक काम केलं, लादी म्हटलं ना पुसायची पुसायची, माझी पुसायचीच राहिली ते सगळंच. तो अमित आला मग सगळंच काम तसं राहिलं ना, म्हणून म्हटलं मग जाऊ दे तोपर्यंत भाकऱ्या तरी भाजून घेते. अशा भाकऱ्या वगैरे भाजून घेतल्या. हे बघा भाकऱ्या भाजल्या जरा, आपल्या भाकऱ्या 4 वगैरे भाजून ठेवलेत भाकऱ्या. म्हटलं राहू दे, संध्याकाळी पण जर वेळ झाला कुठे बाहेर गेलो नाही जर हे झालं तर म्हटलं जरा खाता येईल, मग 4 भाजल्या. आताला एक एक, संध्याकाळला एक एक असा. जरा राईस वगैरे लावते, बाकी सगळं काम बाकी आहे. हे कुठे गेलं आमचं पिल्लू? सोना काय गं, कुठे गेलीस? अनामिका कुठे गेली? चेतन, अनामिका, ए पिल्लू कुठे गेली आता ही काय माहिती, आता तिला शोध. आता राईस वगैरे लावून घेतलाय कुकरला आणि आता ना जरा लादी पुसून घेते पटकन. आणि हे काय मला नाही वाटत काय होईल, ते करू दे कधी काही त्यांना करायचंय ते. आणि इकडे ना चेतनला म्हटलं होतं जरा आपलं तेल संपत आलंय. हे बघा आधी आम्ही ना ते दुसरे डब्बे आणायचो, चौकोनीवाले नसतात का यातलेच, पण चौकोनी. हे बघा, तर आता हा आणलेला आहे आम्ही डब्बा. कितीला पडला चेतन?
अविश्य.
2200ला पडला. हे बघा तेलाचा डब्बा असा घेऊन आलेला आहे.
हे काय धुवायला लागतं.
हां धुवायला टाकते दोन्हीसुद्धा, ठेवून दे नंतर धुवेल मी. अर्धे कपडे धुतले मी सगळे, आता जराशे थोडेसे असतील चेतनचे वगैरे. तर असा डबा आणलाय काल तेलाचा. हे बघा असा असं एकदाच तेलाचा डब्बा आणून ठेवला ना की बरं पडतं, ते जातात आपल्याला मस्तपैकी. आम्हाला तरी जातात 5-6 महिने. हां ना चेतन?
हम्म.
हो आम्हाला जातात 5 महिने वगैरे तरी जातातच जातात. हे बघा हे आणले. आणि त्या दिवशी आम्ही गेलो होतो ना जरा संध्याकाळी बाहेर, तर छान असे बघा कांदे मिळाले. थोडेसे कांदे अजून तिकडे ठेवलेत मी, जरा ह्यांना असं ठेवलं. हे बघा म्हटलं जरा हे होतील ना जरा छान आहेत तसे कांदे, काय ओले नाही आहेत, मस्त सुकेच कांदे मिळालेत. जरा आहेत मोठे, पण ते आता काय करणार, त्यांनी असे सरसकट देत होते ना सर्वांना, तर आम्ही पण घेतले. हे बघा हे आम्ही 100चे 5 किलो घेतलेले आहेत कांदे, त्या दिवशी आम्ही बाहेर गेलो होतो त्यावेळेला. तर बघा जरा ठेवले सुकायला, जरा म्हटलं सुकू देत, थोडेसे हवा लागली पाहिजे ना त्यांना अशी. हे बघा, आणि थोडेसे मी गॅलरीत ठेवलेत तिकडच्या आपल्या बेडरूममधल्या गॅलरीमध्ये ठेवलेत. आणि हे थोडे एवढे इथे ठेवलेत, म्हटलं सगळेच बाहेर नको, जागा पण नव्हती ना तेवढी. आणि अनामिकासारखी जाते त्याच्यामध्ये, म्हणून मग मी इथेच ठेवलंय. झाडांना घातलं ना पाणी, घातलं घातलं बघा, चेतनेच घातलं बाबा झाडांना पाणी. आणि असे कपडे वगैरे पण वाळत घातले मी थोडे. तर चला आता घेते पटकन लादी पुसून. आणि अजून सार बनवायचं आहे मला, आता बनवते जरा मी जवळ्याचं सार बनवते छानपैकी मस्त. भाकऱ्या झाल्यात, भात लावलाय, बटाटा घालून जवळ्याचं सार बनवते आता मस्त. आणि हे बघा थोडीशी ना मच्छी आहे, हे बघा दाखवते तुम्हाला. अरे बाबा उघडतोय की नाही डब्बा, एक मिनिट हा. हे बघा थोडीशी मच्छी ठेवली हे बघा त्या दिवशीतली ना, 4 दिवस झाले चेतरणी मच्छी घेऊन आलाय ना, तर मग त्यातली थोडीशी ठेवली होती मी, जास्त होती म्हणून. हे बघा, तर मग मी करते फ्राय चेतनसाठी, माझ्यासाठी, दोघांसाठी. काय थोडं फ्राय करते त्यांना आणि सार बनवते जवळचं, चालेल ना?
हो. हो चालेल.
हां तेच, कारण की पण आता सार बनवायचं म्हटलं की आता परत मला वाटप करावं लागेल सगळं. तर आता वाटप करते आधी पहिला, कारण की वाटपाशिवाय जमणार नाही ते सार.
सगळ्या याच्यात वाटपच लागतं, त्याशिवाय आमचं जेवण अपूर्ण आहे काय चेतन. आणि चेतनची घाई झाली, आता लेट झाले ना आंघोळ करायला, कारण मग कोण नाही कोण आलं ना, त्याच्यामुळे जवळजवळ एक तास तरी निघून गेला असं होतं.
हो.
सुट्टी जरी असली ना तरी वेळ कुठे जातो काही खरंच कळत नाही कामामध्ये, असं झालंय सगळं. आज आम्हाला लाईव्ह स्टार्ट करायचं होतं जरा, म्हटलं 1-1.5 तास म्हटलं जरा चेतनला सकाळी करू आपण थोडं 11 नंतर वगैरे, पण बघा आता 12:30 झाले, आता काय करणार, जाऊ दे आता चला.
सेक्शन पण आवडलं मला असं बोलतात मिनलताई.
कोणाचं? अच्छा अच्छा, तो वाला, हा हा, ही अनोखी गाठ कोणी बांधली तो वाला.
अच्छा अच्छा, तो जे गाणं टाकलेलं तो मला का मिनलताई? सगळं जाऊन बघा रे. हो, सगळे बघा जाऊन व्हिडिओ आमचे. Thank you मिनलताई. चिकन आहे रात्री या जेवायला, ऐश्वरी बोलते. मग ऐश्वरी, तू चिकन खाते, मग आम्हाला पण फिश चालेल मग. ऐश्वरी, नॉनव्हेज खाणे योग्य नाही बाळा, असं बोलतात. अनामिका काय पायाचं सोडत नाही. ये ना, ये या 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 या. अरे बघा मंडळी, आम्ही आता जेवायला बसतोय आणि ममताने असा छान असा बघा जवळ्याचा रस्सा केलाय. इथे फिश फ्राय, कांदा, लिंबू, भाकरी आणि ममता बसले इथे जेवायला.
उशीर झाला ना,
उशीर झाला थोडा, लाईव्ह पण चालू होता आमचा.
तर आता जरा जेवून घेतो आम्ही.
आणि यांची शोना पिल्लू बघा कशी बघते, वाकडा वाकडा करून बघते.
चला या सर्वांनी जेवायला.
काय बघते शोना तू? काय बघते?
चला तुला केळं देऊ अजून खायला? देऊ पिलो, देव देव देव.
दे तिला केळा दे.
दे जरा चेतन, हे दे जरा, सुरी दे यांचा केळं जरा कट करूया.
देतो तिला.
या सर्वांनी जेवायला.
या सर्वांनी जेवायला.
हो बघते कसं झालं. चल चेतन बस लवकर, नाही तर म्हणतील चेतनच्या आधी जेवते.
बघ बघ.
नाही मी ना आज नाश्ता नव्हता केला सर्व सकाळी.
नाही, मी पण बसतो आता. हो, मी पण बसतो आता, हिला थोडा केळा देतो नाही काय.
हो चला.
मंडळी, आता जेवण झालं, मस्त की पोट भरलं आहे, छानपैकी झालं जेवण काय.
चेतन हसतोय.
खूप छान आणि मनासारखं असं जेवण झालं की छान वाटतं ना.
प्रसन्न वाटतं त्याला, प्रसन्न.
आणि ममताचं बघा इथे आवरण चालू आहे, इथे भांडी वगैरे ममता आहे बघा, भांडी घासते आहे, आवरते सगळं ममता.
म्हणजे
आणि आमची शोना पिल्लूला बघा कुठे ठेवलंय आम्ही, हे बघा.
बघा
शोना काय करतेस आतमध्ये? या या पिल्लू, या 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 शोना. हा आली बघा कशी उडी मारून लगेच. शोना पिल्लू आमची, चोना पिल्लू. काय थरथरतेस काय? थरथरायचं नाही, बिंदा स्ट्रॉंग राहा शोना, आम्ही आहेत ना जवळ. उगाच घाबरतेस, घाबरट बाई, घाबरू बाई घाबरू.
डर गई वो, डर गई.
शोना आमची पिल्लू. चला आता ममताचं काम आटपले की परत लाईव्ह घेऊया ना ममता, जरा परत लाईव्ह येणार आहे. बघा आम्ही लाईव्ह किती येतोय.
जरा संध्याकाळी बाहेर जाऊ.
तर तुम्ही पण या मंडळी, जरा रिस्पॉन्स द्या आमच्या लाईव्हला.
हो
जे जे बघतायत व्हिडिओ, लाईव्हला येत नसेल त्यांनी येत राहा, थोडा वेळ काढून येत राहा.
या जरा लाईव्हला, जरा मज्जा करा,
बघा कसे सगळे येतात, बोलतात, सगळे नवीन नवीन मित्र भेटतात, त्यांचे विचार कळतात, कुठे वेगवेगळ्या एरियातले असतात, कुठे राहतात, ते काय करतात.
जरा थोडं फ्री माइंड होतं. कोणी आपल्या गावचे पण भेटतात.
गावचे पण भेटू शकतात, तेव्हा आपल्याला माहिती पडतं ना, त्यामुळे येत राहा लाईव्हला.
बरोबर.
ममता अँड अनामिकाला आता लाईव्ह स्टार्ट होईल थोड्या वेळात, तेव्हा तुम्ही जॉईन व्हा. आणि कोकणी चेतनला पण या, माझ्या पण चॅनलला मी येतो. मी शक्यतो रात्रीच येतो कामावरून आल्यावर, म्हणजे वेळ भेटेल तेव्हा येतोच असं सुट्टीच्या दिवशी.
कामावरून आल्यावर. हो.
पण जास्तीत जास्त ममता आणि अनामिका या लाईव्हला येत राहा तुम्ही, तिकडे आम्ही येतोच येतो दर दिवशी आणि जेव्हा पण वेळ भेटेल तेव्हा. तर चला आता स्टार्ट करतो आम्ही लाईव्ह. काय आपला शनू.
ते गुड इव्हनिंग सर्वांना. आता मी रेडी झालोय आणि मी रेडी नाही झाले, मी सकाळी जे घातले तेच आहे. हे बघा, फक्त तिकडेच घातले मी, ते बघा दिसते तुम्हाला, फक्त जीन्स घातलेली आहे. रेडी झाले मी, बाकी काहीच नाही केलं. आणि आमची पिल्लूला पण आम्ही जरा घेऊन चाललोय फिरायला. सोनूला थोड्याशा जरा घेतल्यात बिया. हे बघा पिल्लू आधीच चालली, ते बघा काय विचारू नका, तिकडे बघा. हे पिल्लू चल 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 जरा आहे ना, अनामिकाला सुद्धा जरा फिरवून आणतो आज आम्ही. आणि आम्ही पण जरा फिरून येतो काय, जरा एक दोन काम पण करायची ती पण करतो, दुकानात जायचंय जरा.
हो हॅलो मंडळी,
बघा बघा आज नवीन घातलंय चेतनने.
बघा थोडंसं मला काहीतरी घालूया मॅचिंग मॅचिंग जरा काहीतरी.
चेतन बोलतो की तू घातलेस ना मग मी पण मॅचिंग घालतो. म्हटलं घाल, ठीक आहे चालेल.
हो हो, कलर मॅचिंग नाही पण ठीक आहे, पॅटर्न मॅचिंग आहे.
हो एक फोटो काढूया चेतन असा हा थोडंसं.
हो चालेल.
तेच ना. मग कुठे जायचं?
चला मग आम्ही आता जातोय फिरायला बीचवरती, तुम्हाला पण दाखवतो आम्ही कुठे जातोय ते.
हां हां हो चला लवकर जाऊया कारण उशीर होईल.
हो, नाही तर मग अंधार होईल मग.
हे बघ अजून पूर्ण हे आहे, म्हणजे हे नाही झालंय, अंधार नाही झालंय, मस्त सगळं.
आणि आज
हे बघा छान असं हे आहे. संध्याकाळ झाली आहे ना, सगळे फिरायला वगैरे आले ते बघा मस्त.
आम्ही अनामिकाला घेऊन जातो,
इकडे मुलं खेळत आहेत आमच्या इथे सोसायटीमध्ये, ते बघा अशी.
पिल्लूला घेऊन जातोय.
आणि चाललो आहेत आमच्या पिल्लूला घेऊन. तिला पण जरा खूप दिवस झाले बाहेर घेऊन नव्हतो ना गेलो, तर म्हटलं चला तिला पण घेऊन जाऊया.
हो हो
सगळं बंद कर चेतन, विंडो वगैरे.
हो.
आणि अनामिका काय बोलते, जायचं ना?
अनामिका बघा, नाही ती थोडी हे झाली आहे, घाबरली आहे जायचं म्हणून.
तिला असं वाटतं कुठे नेत आहेत मला, कुठे नेत नाही, तिला असं वाटतं आम्ही ठेवून चाललोय चेतन.
हा घेऊन चाललोय. हो आम्हाला घेऊन चाललोय आज तुला आम्ही.
ठेवून नाही पिल्लू हो, तुला पण फिरायला चला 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 चला, ठेवा ठेवा चला. आता मस्तपैकी तिला मी ते उघडं ठेवणार आहे, घेऊन बसेन मी तिला असं असं मस्त.
हो
अनामिका ना जरा बघू देत, बाहेरची हवा वगैरे घेऊ देत ना.
आतमध्ये जावा पिल्लू. तीच करतात चालवली एक तास, पण ही एक तासपेक्षा जरा छोटी आहे.
आणि चलो आता भूर चाललेलो आहे आम्ही तिघं सुद्धा मस्तपैकी. आणि आज जरा संध्याकाळी बघा जरा निघालोय ना लवकर, तर हे नाही आहे तेवढं बघा, ट्रॅफिक नाही आहे बघा, मस्त असा तर ना मोकळा मोकळा आहे, छान असा रस्ता, मस्त वाटतंय जायला पण. हवा तर खूप मस्त लागते, फ्रेश फ्रेश छान वाटतंय. ऊन पण नाही आहे ना, तर जरा बरं वाटलं जायला. बघा संध्याकाळची वेळ आहे मस्त. आणि आता मी थोड्या वेळातच पोहोचू तिकडे. दिसतोय का?
हो दिसतंय ना,
कमी झाला? ओ हो क्या नजारा,
काय नजारा.
दिसत नाहीये चेतन.
चला गाडी चालू स्टार्ट.
चला जरा सावकाश घे म्हणजे कसं. हे बघा मस्त आता संध्याकाळ झालेली आहे आणि सूर्यास्त. हो मस्त आता पोहोचलोय आम्ही. एक दोन आमची कामं होती ती जरा केलेली. उशीर झाला, तिथे गर्दी पण होती ना त्या शॉप मध्ये, तर काय करणार आता. जरा गॉगलच्या इथे गेलो होतो आम्ही, गॉगल पण ते बघू आता, बघितलंय, आवडलंय. <laughs> चेतन म्हणतो की <laughs> आता आपण परत येऊया तेव्हा घेऊया असं बोलला मला. काय फायनली आम्ही पोहोचलो इकडे आणि चेतन चाललाय आता, निघालाय खाली. हे बघा दृश्य असं काहीसं आहे. थोडंसं यायला लेट झालंय आम्हाला, ट्रॅफिक मिळालं मध्ये मध्ये, तर त्यामुळे जरा आम्ही ना यायला आम्हाला थोडा उशीर झालेला आहे. हे बघा मस्तपैकी अशी वाळू आणि वाळूमध्ये आता मस्त असे पाय पूर्ण हे बघा असं ना हे होत आहेत. वा सुपर सुपर चेतन.
अनामिकाला पण बीच दाखवायला घेऊन आलोय.
हो, आणि अनामिकाला बीच दाखवायला घेऊन आलेलो आहोत. बापरे, वाळूमध्ये एवढे पाय हे होत आहेत ना, काही विचारूच नका. <laughs> माय माय गॉड गॉड. मस्त सगळे बसून बघा, फॅमिली फॅमिली कसे एन्जॉय करतायत सगळे इकडे.
कुठे पुढे गाड्या तिकडे?
सो करूया तिकडे जाऊया ना जरा, खाली जाऊया का? छान असे सगळे बघ ना मस्त हे करतायत, खातायत इकडे बसून, मस्त असं आनंद घेतायत सगळे जरा छान असा बीचचा.
चल ना, जाऊया ना.
मस्त असं फॅमिली फॅमिली सगळे येतात बघा, किती सुंदर मज्जा करतायत सगळे, बसलेत बघा जरा मस्त. इकडे चेतन. तिकडे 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 चला चला चल.
फोटो.
हो,
पण नेटवर्क असेल का माहिती नाही. तिकडे काय ना
हे अनामिकाला पकड जायची वाऱ्याने उडून.
आहे ना तिथं.
हो.
इकडे आमची पिल्लू आमची बघते आहे.
मस्त खूप तर बघा घोड्यावरून पण बसतायत सगळे. खूप छान आहे पण मस्त वाटतंय चेतन, छान वाटतंय. वा सुपर. हे बघा मस्त घोडेस्वार
आता इकडे
आले ना, आले ना, आले ना. थांब थांब, असं येते, असं असं घे, असं घे.
खूप छान वाटत आहे.
ये तू पण ये असं. हे कुठला विषय बोलला? राजोडी ना?
काय बोलता?
कुठला विषय?
राजोडी.
ओके, असं नाही बाजूला का?
अनामिकाला घेऊनच फोटो काढ.
सोनूला थोडंसं दाखव रे उघडून.
चला अनामिकाला दाखवून.
अजून घाबरणार नाही ना?
नाही नाही, थांब, मी उघडते, तू नको काय करू.
ना.
काय गुजारा तेरे बिना नाही होना. ओ ए जाईल तिथून उडून. ओ जाग, वारा लागतोय ना, त्यामुळे तशी राहिली आहे ती, माहितीये का? चल जाऊया तिथे.
चल लावी.
नको, पाय नको भिजूया पिल्लू, तिथेच जाऊया फक्त जरा.
ठीक आहे.
आहे इथेच जाऊया, पाय नाही भिजवायचे परत मध्ये.
अनामिकाला तू दाखव जरा नंतर. थोडेसे शॉर्ट्स बनवूया एक दोन, आता आलाय तर.
हा, बनव ना तू.
आणि थोडं शूट जास्त मोठा बनवून घेऊ. फोटो काढलेच का?
येस. काय सुपर वाटतंय ना, रिअली एक नंबर. खरंच छान बीच आहे. मी पहिल्यांदाच आले या बीचवर. चेतन मला फर्स्ट टाइम घेऊन आलाय. याच्या आधी आम्ही गेलोय बऱ्याच ठिकाणी, पण इथे नव्हतो आलो कधी. आत्ताच आलोय जस्ट. बघा किती सुपर नजारा आहे बघा मित्रांनो, छान वाटतंय ना. आणि हा बघा एक घोडेस्वार आणि घोडा आलेला आहे. ओ my my, घोडा चाललाय कुठे? <laughs> घोडा चाललाय कुठे? घोडा असा का? घोडा काय माझ्या अंगावर येतो की काय? हा घोडा शिकाऊ आहे वाटतं, त्या घोड्याला शिकवतायत. हे बघा मस्त.
बघा सगळं व्हिडिओ मोठा आहे.
हा?
मुलांसाठी, लहान मुलांसाठी इकडे राईड्स पण आहेत.
आहेत ना, छान वाटतंय बघा मस्त असं. जास्त मी पाण्यात जाणार नाहीये, कारण दरवेळी आम्ही जेव्हा पाण्यात जातो ना, मला वाटतं अर्धी वाळू घेऊन जातो घरी जाताना. <laughs> आणि अनामिका सुद्धा आहे ना, उगाच पडली काय झालं तर उगाच अजून प्रॉब्लेम नको काय, त्यामुळे आम्ही तेव्हा मस्त चप्पल वगैरे काढून वगैरे आम्ही खूप फेऱ्या मारायचो ना तिथं.
तेच ना. हो हो,
अर्णाला पण हे केलंय, बऱ्याच वेळा केलंय. आणि परत कुठे ते आपण केळव्याला सुद्धा बऱ्याच वेळा आम्ही गेलेलो आहोत.
केळव्याला.
जवळजवळ 2-3दा गेलोय. हा, 3दा गेलोय आम्ही केळव्याला. हा, पाय दिल्यावर खाली बघ, हे बघ एक मिनिट, मग कसं होतंय, सुकतंय पूर्ण असं सुकतंय.
बघ तुझ्या याला नेटवर्क आहे का बघ जरा. अनामिका बघा, हे बघा आली बघा. हा, अनामिकाने बीच बघितला आमच्या.
शनू फिरायला आणलंय तुला.
वा अनामिका मस्त.
शनू कुठे आली आहे? फिरायला आलीच नाहीये. पादे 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 छे नाही, ती खाली गेली घाबरून. चला चला चला, हा चला.
हा, हवा पण सुटली आहे ना. चला मंडळी, मग आम्ही निघतो आता. आता लेट पण झाला आहे त्याच्यामुळे.
आणि आता फ्रँकी घेतली आम्ही, फ्रँकी खातोय का म्हणता. या सर्वांनी खायला. अनामिका ओरडते, त्यामुळे आता आम्ही लवकरात लवकर जातो घरी खाऊन. काय म्हणता? तुझी जेळ खाऊन टाकी.
नाही, मला नको, तुझी वाटणी आहे, मी तीन खाल्लं.
घे घे घे. आणि आता फ्रँकी आली आहे, ममता खाते आहे.
आणि चला आता खाणं पिणं सगळं झालंय, फिरणं झालंय आणि आता आम्ही घरी निघालो आहोत. अनामिका सुद्धा आहे ना सोबत, मग आता निघतोय लवकरच.
आम्ही जाऊन आलो बीचवरती आणि आता जेवण पण झालं आमचं. आणि ममता आवडते बघा. काय म्हणता?
आवडते मी. आलो आम्ही 8 वाजता आणि मग त्यानंतर जरा तिकडे बाहेर गेलो तर मग जरा कामं होती एक दोन, ती केली होती.
हम्म, हम्म, हम्म.
आणि मग त्यानंतर परत घरी आलो, पाणी आलं तेवढ्यात, पाणी भरलेलं आहे, पाणी भरलं, मग जरा कपडे होते ते झाले धुवून, नंतर जेवायला बसलो.
हो. हो.
अनामिका पण गेली होती ना आमच्यासोबत आज, तर मग म्हटलं चला लवकरच
हो. अनामिकाला पण आम्ही आज बीच दाखवला ना पहिल्यांदा.
अनामिकाला आपण आज फिरवून आणले आमच्या सोनूला. हो तेच ना.
हम्म,
आणि मग आता जरा जेवलो, जरा भांडी घासली बघा, आवरतेच आहे मी आता.
हम्म.
किचनचा कट्टा वगैरे स्वच्छ आहे बघा, स्वच्छ केल्याशिवाय काही जमत नाही बघा. तर ते सगळं झालं आता करून.
हो.
आणि आता वाजले किती घड्याळ चेतन, किती वाजले आता?
आता 10:30 वाजत आले.
10:30 होत आले बघा सगळं एवढं आवरे आवरेपर्यंत.
हम्म.
मला ना अशी मध्येच पेन पण आली होती मग, अशी डुलकी लागली होती, काय सांगू.
हो.
आणि आता भांडी आवरते, सगळं झालं. आणि आता चेतन म्हणतोय आता आपण लाईव्ह घेऊया म्हणून, तर जाऊया, मी लाईव्ह घेणार आहोत आता.
हम्म. हो.
तर प्लीज तुम्ही पण नक्की लाईव्ह बघा, जॉईन व्हा सर्वांनी, काय.
हो.
आणि आता हा माझा आता आजचा जो ब्लॉग आहे तो मी इथेच एंड करणार आहे आता.
हा. हम्म.
काय चेतन, तुला काय बोलायचं आहे माझ्या ब्लॉगमध्ये?
एवढंच बोलेन की मंडळी, तुमचा सपोर्ट असाच असू द्या आणि लाईव्हला येत राहा.
हो
आम्ही रोज लाईव्ह घेतोय, तर जास्तीत जास्त लोकांनी येत राहा. जे व्हिडिओ बघतात ते रिस्पॉन्स द्या आम्हाला, कमेंट करा लाईव्हला येऊन, मग आम्हाला कळेल कोण कोण येतं ते.
हो.
बस थोडा गप्पा मारा तुम्ही, मग तुम्हाला पण कळेल कसं लाईव्ह असतं आणि कोण कोण येतात लाईव्हला ते आमच्या.
आणि त्याच्यातूनच तुम्हाला क्वचित असं वाटलं की चला आम्ही पण चॅनल ओपन करतोय किंवा आम्हाला पण हौस आली आहे किंवा असं वाटतं ना एखाद्याचं बघून, तसं वाटलं तुम्हाला तर तुम्ही पण नक्की करू शकता चालू, आम्हाला पण सांगा, आम्ही पण सपोर्ट करू तुम्हाला असं.
हो, नक्की करू शकता चालू. येस,
<laughs> आणि आता माझा हा व्हिडिओ मी आता इकडे एंड करते आहे.
एंड करते.
तर जर कोणाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि नवीन कोण असेल माझ्या चॅनलवर माझे ब्लॉग बघत तर त्यांनी नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Mamta and Anamika.
आणि कोकणी डॉट चेतन.
चेतन, हा ते.
दोन्ही चॅनलवरती लाईव्ह येतो आम्ही. जास्त करून ममता अनामिकावरती येतो, तर तिकडे येत राहा तुम्ही.
हो, तर चला आता आपण हो, कोकणी डॉट चेतनला सुद्धा तेवढा सपोर्ट करा बरं का, नाहीतर रागवेल कोकणी डॉट चेतन.
आणि कोकणी डॉट चेतनला पण या live. हो.
<laughs> तर चला, आता हा ब्लॉग मी इकडेच एंड करते आहे.
नाही नाही, रागवणार नाही. हो.
आपण भेटू आता नेक्स्ट ब्लॉग मध्ये.
येस.
तर चलो, बाय, टेक केअर, सर्वांनी काळजी घ्या.
बाय सगळ्यांना, good night.
Good night, take care, bye, see you.